इचलकरंजीतील दत्ताजीराव कदम ए एस सी कॉलेजच्या वतीनं माले इथं श्रमसंस्कार शिबिर झालं. त्यातून जलयुक्त शिवार योजनेसाठी विद्यार्थ्यांनी श्रमदान केलं. सुमारे शंभर स्वयंसेवकांनी सिद्धोबाच्या डोंगरावर पाणलोट क्षेत्र व्यवस्थापनाचं काम पूर्ण केलं.
इचलकरंजीतील डी के ए एस सी कॉलेजच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागानं माले गावात विशेष श्रमसंस्कार शिबिर घेतलं. या शिबिरातून जलयुक्त शिवार या संकल्पनेला चालना देण्यात आली. एन एस एसच्या सुमारे शंभर स्वयंसेवकांनी हातकणंगले तालुक्यातील माले इथल्या सिद्धोबाच्या डोंगरावर पाणलोट क्षेत्र व्यवस्थापनाचं काम केलंय. राष्ट्रीय सेवा योजनेतून गावची स्वच्छता करणं, गटारी साफ करणं अशी कामं केली जात असत. पण या शिबिरातून एन एस एसच्या स्वयंसेवकांनी जलव्यवस्थापनाचं शाश्वत काम केलंय. शास्त्रशुद्ध पद्धतीनं गावची भूजल पातळी वाढवण्यासाठी डोंगर माथ्यावर डॉक्टर सुनील भोसले यांच्या मार्गदर्शनातून समतोल चरी खोदल्या. त्यातून पावसाचं पाणी भूगर्भामध्ये मुरेल अशी व्यवस्था करण्यात आली. शिवाय पाझर तलावामध्ये येणारा मातीचा गाळ थांबवण्यासाठी ओढ्यामध्ये पंचवीस दगडी बांध घालण्यात आले. या शिबिरासाठी डॉक्टर सुनील भोसले, मालेगावचे सरपंच राहुल कुंभार यांनी मार्गदर्शकाची भूमिका निभावली. तर आमदार अशोकराव माने यांनी शिबिराचं उद्घाटन केलं. तसंच भारतीय किसान संघाचे सिद्धार्थ शिंदे यांनी पाणलोट क्षेत्र व्यवस्थापन या विषयावर मार्गदर्शन केलं. शिवाय सौ Archana Waghmare, Omkar Dharmadhikari, Ashish Kongalekar, doctor H P Patil यांनीही मार्गदर्शन केलं. दरम्यान आमदार अमल mahadik यांनी प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी भेट देऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं. या शिबिरासाठी स्वामी विवेकानंद संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे, संस्था सेक्रेटरी शुभांगी गावडे यांचंही सहकार्य मिळालंय.